बंजारा आणि धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण देण्यात येऊ नये, त्याचबरोबर हैदराबाद गॅजेट महाराष्ट्रात लागू करण्यात येऊ नये, यासह इतर मागण्यांसाठी सकल आदिवासी समाजाकडून बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य आरक्षण बचाव आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात हजारोंच्या संख्येने आदिवासी बांधव आणि भगिनी आपल्या पारंपरिक वेशभूषेमध्ये सहभागी झाले होते. दरम्यान आपल्या मागण्यासंदर्भात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. धनगर आणि बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमधून आरक्षण दिल्यास त्याविरोधात संपूर्ण राज्यभरात तीव्र स्वरूपाचा आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला. मोर्चामध्ये कुठलाही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा तगडा बंदोबस्त लावण्यात आला होता.
सबंध बुलढाणा जिल्ह्यामधून आमचा आदिवासी मोर्चा या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. याचं एकमेव कारण की जे बोगस मोर्चे निघत आहे, बोगस आदिवासीमध्ये घुसणारे जे बोगस मोर्चे आम्ही म्हणतो त्याला, हे बोगस आदिवासी मोर्चे निघतात, त्याला प्रत्युत्तर म्हणून आज या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे दिले आहे. कारण की बंजारा आणि धनगर हे कदापि आदिवासीमध्ये येत नाही आणि मोडल्या जात नाही. तसं धनगराचं सुद्धा आरक्षणाबाबतीमध्ये केंद्र शासनाकडे गेलं होतं, परंतु परत रिटर्न त्यांना पाठवण्यात आलं, वापस तिथं प्रस्ताव गेला, ते होणे शक्य नसल्यामुळे त्यांना दिलं जात नाही. तसंच बंजारा समाजसुद्धा आहे, कारण बंजारा समाजाला ऑलरेडी आरक्षण दिलेलेच आहे, परत ते आदिवासीमधून आरक्षण देणं हे शक्य होत नाही आणि होणार बी नाही. आणि आम्ही जर असे जर आमच्यावर अन्याय होत गेला, शासनाने गेलं, तर आम्ही त्याच्या विरोधात तीव्र आंदोलन म्हणजे आज जिल्हाधिकारी कार्यालयावर आलो, नंतर आम्ही मंत्रालयात जाऊ, त्यानंतर दिल्लीत जाऊ, अशा प्रकारचं आम्ही मागं हटणार नाही, मोडल पण मागे हटणार नाही.